नमस्कार फ्रेंड्स, एकताज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे अगदी झणझणीत अशी मिसळ. नाश्त्यासाठी मी आज मिसळ बनवलेली होती, तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे आणि कमी मसाल्यामध्ये बनलेली रेसिपी आहे. आणि मी माझ्या माहेरी आहे, तर माहेरी मी हे असे झणझणीत अशी मिसळ बनवलेली आहे आणि सर्वांना खूप आवडलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण घेतलेलं आहे. एका तव्यावरती लोखंडी तवा घेतलेला आहे मी. त्या तव्यामध्ये आपण ओलं खोबरं चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खोबरं भाजत आलं की नंतर आपण त्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. आलं आणि लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. तर कांदा देखील चांगला भाजून घ्यायचा आहे खोबऱ्याप्रमाणेच ब्राऊन कलर येऊपर्यंत. मिक्सरमध्ये आपण खोबरं भाजलेलं घेतलेलं आहे. कांदा देखील आपला भाजत आलेला आहे. नंतर तो देखील आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन ते देखील बारीक करून घेणार आहोत. तर मसाला आपला तयार झालेला आहे, बारीक करून झालेला आहे. नंतर आपण त्यामध्ये एक टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटो देखील आपण बारीक करून घेतलेला आहे. तर आपला मिसळचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये 3 चमचे तेल ॲड केलेलं आहे. त्या तेलामध्ये आलं लसूण पेस्टची फोडणी द्यायची आहे आणि ती तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. नंतर आपण त्यामध्ये खोबरं आणि कांद्याची बारीक केलेली पेस्ट ॲड करायची आहे. ती देखील आपण परतून घ्यायची आहे, चांगल्या प्रकारे तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. तर कांदा आणि खोबरं आपण चांगला भाजून घेतला होता, त्यामुळं जास्त भाजायची गरज नाही आहे. नंतर आपण त्यामध्ये बारीक केलेले टोमॅटो, मी 2 टोमॅटो ॲड केले होते, तर त्या टोमॅटोची पेस्ट आपण त्यामध्ये ॲड करायची आहे. आणि टोमॅटो आपण भाजून घेतले नव्हते म्हणून आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे टोमॅटोची पेस्ट भाजून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हळद ॲड केलेली आहे अर्धा चमचा. नंतर आपल्याला हवे त्याप्रमाणे तिखट ॲड करायचं आहे.
तुम्हाला झणझणीत हवं आहे, तिखट कमी हवे आहे, त्या प्रकारे आपण तिखट ॲड करू शकता. तिखट ॲड केल्यानंतर मसाला अगदी हलवून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे, जेणेकरून तिखट चांगला मिक्स होईल मसाल्यामध्ये. तर अशा प्रकारे आपला मसाला चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे आणि छान भाजला देखील आहे. नंतर आपण त्यामध्ये मटकी ॲड करायची आहे. आपण याच्यामध्ये कडधान्य बाकी सारे देखील ॲड करू शकता, पण मी मटकीची मिसळ केलेली होती. तर याच्यामध्ये वाटाणे, हिरवे वाटाणे, पांढरे वाटाणे, हरभरा अशा प्रकारे तुम्ही रात्री भिजवून ठेवलात मटकीसोबत तर हे सर्व मिक्स करून देखील मिसळ खूप छान होते. तर आपण सध्या आता मटकीची मिसळ तयार केलेली आहे. तर हे सर्व अगदी चांगल्या प्रकारे आपण हलवून घ्यायचं आहे. मटकीला चांगल्या प्रकारे मसाला लागला हा पाहिजे. नंतर आपण त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी तुम्हाला हवे त्याप्रमाणे ॲड करा, जास्त हवे, कमी हवे, पातळ हवे आपल्याला ग्रेव्ही, त्याप्रमाणे पाणी ॲड करून घ्या. नंतर आपण त्यामध्ये मिसळचा मसाला ॲड करायचा आहे. तर आम्ही रुचिराचा मसाला आणलेला होता मिसळचा, तर तो मसाला आपण ॲड केलेला आहे यामध्ये. तो देखील आपण मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया छान प्रकारे. आता आपण त्याला उकळी येण्यासाठी ठेवून देऊ. तर उकळी आलेली आहे छानपैकी. त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करायची आहे. मटकी पटकन शिजते, त्यामुळे जास्त याला वेळ नाही लागत आणि पटकन आपली मिसळ तयार होते. तर आपली मिसळ झणझणीत अशा प्रकारे तयार झालेली आहे. तर झणझणीत अशी मिसळ आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. आणि फ्रेंड्स, तुम्ही जर माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला असेल तर प्लीज, आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye friends.